शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार की नाही, काय आहे सरकारचे धोरण? निवडणुकीपूर्वी सरकारने कर्जमाफी सर्वांना देणार असे आश्वासन केले होते, सर्वांना कर्जमुक्त करणार सांगितले होते, परंतु व सरकार आता सत्तेत आल्यावर असे सांगत आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी सरकारकडे तिजोरीमध्ये पैसे नाहीत असं सांगत आहे. कुठे गेले सरकारचे आश्वासन? देवेंद्र फडणवीस, एकनाथजी शिंदे साहेब व अजित पवार हे तिन्ही त्रिमूर्ती सरकार काय सांगत आहे बघा संपूर्ण माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला तर पाहूया संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती ॲग्रोवनच्या माध्यमातून.
पहिल्या अधिवेशनात तरी शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही हे आता स्पष्ट झालं. म्हणजे शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी आणखी वाट पाहावी लागणार आहे. शिवाय दोन हजार सतरा मध्ये जाहीर झालेल्या कर्जमाफी योजनेत पात्र ठरलेल्या सहा लाखांवरील शेतकऱ्यांना अजूनही पाच हजार नऊशे पंच्याहत्तर कोटी रुपये कर्जमाफीचा लाभ मिळालेला नाही. हे शेतकरी आजही कर्जमाफीचा लाभ मिळण्याची प्रतीक्षा करत आहेत. आता आपल्या सगळ्यांना माहित आहे की विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात देवेंद्र फडणवीस यांच्यासह महायुतीने शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं होतं. आता महायुती सत्तेत आली, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले, त्यांनी राज्याचे सूत्र देखील हाती घेतले. त्यामुळे पहिल्याच कॅबिनेटमध्ये किंवा पहिल्या अधिवेशनात ते शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचा आपला शब्द पाळतील अशी अपेक्षा आपल्या सगळ्यांनाच आहे. फडणवीस यांनी सूत्र हाती घेतल्यानंतर प्रशासनाच्या आढावा बैठका घेतल्या. मात्र या बैठकीमध्ये त्यांनी शेतकरी कर्जमाफी संदर्भात कोणतेही निर्देश दिले नाही, त्यामुळे आताच कर्जमाफी होणार नाही असं सहकार विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगितलंय.
पहा तर ॲग्रोवनच्या माध्यमातून तुम्ही पाहिले आहे की सरकारने कर्जमाफी. तर अशा या फसव्या सरकारचं काय करायचं कमेंट करून नक्की सांगा व चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. अशीच नवीन नवीन माहिती आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येतो असतो. धन्यवाद.